मित्रांनो, अध्यक्ष चषक 2023 आणि 24 ही मोठी स्पर्धा मित्रांनो आजपासून सुरू झालेली आहे आणि मित्रांनो, या स्पर्धेचे आयोजक आहेत सुजित तात्या पाटील. तर मित्रांनो, 5 दिवस आपल्याला ही स्पर्धा बघायला मिळणार आहे आणि या स्पर्धेचे मित्रांनो लॉट्स आपल्यापर्यंत आलेले आहेत, ते आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता आपण पाहू 28 डिसेंबरचे लॉट्स. तर मित्रांनो, पहिला सामना येणारा संघ वर्सेस स्वयंभू पायगाव, दुसरा सामना वेताल कोपर वर्सेस जय हनुमान गोवे, तिसरा सामना आईदेवी वडूनवघर वर्सेस जय दुर्गा भादवड. तर मित्रांनो, या तिसऱ्या राऊंडमध्ये जो संघ जिंकेल तो संघ मित्रांनो जय हरी रांजनोली या संघासोबत खेळेल 28 तारखेला. मित्रांनो, चौथा सामना वीर तानाजी दापोडे वर्सेस सोनादेवी टेमघर आणि पाचवा सामना जय हनुमान टेंबिवली वर्सेस जय बजरंग कारिवली. आता आपण पाहू मित्रांनो 29 डिसेंबरचे लॉट्स. पहिला सामना SD Kevani versus Purna sports Purna, सामना 8 वाजता सुरू होईल मित्रांनो 29 तारखेला. दुसरा सामना लाखिवली वर्सेस एकविरा मानकोली, तिसरा सामना एकविरा गुंदेवली वर्सेस जय गावदेवी येवई आणि चौथा सामना न्यू सिद्धिविनायक अंजूर वर्सेस येणारा संघ. पाचवा सामना एकविरा पिंपळनेर वर्सेस आई बज्रेश्वरी निंबवली, सहावा सामना येणारा संघ वर्सेस समीर पिंपळघर, सातवा सामना आवाज भिनार वर्सेस जरीमरी काटई आणि आठवा सामना विलास स्मृती राणाल वर्सेस येणारा संघ. तर मित्रांनो, आता आपण पाहू 26 डिसेंबरचे लॉट्स. तर मित्रांनो, पहिला सामना अर्णव खारबाव वर्सेस सिद्धिविनायक अंजूर, दुसरा सामना यशवंतराव स्मृती राणाल वर्सेस जय महाराष्ट्र खामनगाव, तिसरा सामना कानाई पाये वर्सेस कोली 11 कशेळी, चौथा सामना केवणी स्पोर्ट्स केवणी वर्सेस पॉवर शेलार, पाचवा सामना अबू स्पोर्ट्स खार्डी वर्सेस विकी स्पोर्ट्स चाविंद्रा आणि सहावा सामना आयडियल हायवे दिवे वर्सेस वराल देवी ताडाली. तर मित्रांनो, असे होते 26 तारखेचे लॉट्स. आता आपण पाहू मित्रांनो 27 तारखेचे लॉट्स. तर मित्रांनो, पहिला सामना गावदेवी पूर्णा वर्सेस गावदेवी केवणी दिवे, दुसरा सामना श्री गणेश भरोडी वर्सेस जय हनुमान खोणी, तिसरा सामना जॉली कामतघर वर्सेस अष्टविनायक ठाकूरपाडा आणि मित्रांनो, यातून संघ जिंकेल तो विलास मोती राणाल बी या संघासोबत खेळेल. चौथा सामना मित्रांनो साईश खारबा वर्सेस जय भोलेनाथ सरवलीपाडा, पाचवा सामना मित्रांनो जय बजरंग गोरसई वर्सेस बंधाऱ्या मारुती काल्हेर. तर मित्रांनो, गोरसईचा आपल्याला पाचवा राऊंड दिसेल. सहावा सामना शेलके ब्रदर्स पोगाव वर्सेस जय बजरंग भिनार. तर मित्रांनो, हीच अपडेट आपल्यापर्यंत घेऊन आलेलो. अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.